काय तल्ली पाणी जाऊ नका थांबा घरबड करू नका गावाकडताना हो सोयव थांबा थांबा सोय आपल्या तर एक दिवस मात्र जाऊ नका पाणी जास्त आहे सोर्य वापस या सोयऱ्या वापस ये मी रोजता हो, हो, हो गावातला हो अरे बाबा वापस ये बघू शकता मित्रांनो हा कवडीचा मित्र आहे मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊ असतो त्याला वाचवायला पाहिजे होतं पण तो काटावर होता त्यावेळेसच मी त्याला खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे की मग टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि धाराच्या विरुद्ध दिशेला ते जात आहेत त्यामुळे मी समजवण्याचे प्रयत्न केलेले आहेत पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचण्यापेक्षा आता व्हिडिओ घेत आहे पण नाही असतो मित्रांनो पाणी टोंगळ्याचे वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही कारण पाण्याच्या मध्ये भागी तो मित्र गेलेला आहे आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही पण मित्रा तुला समजावून सांगतो मित्र वापस आहे वापस येऊ शकते बघू शकता मित्रांनो असे तरुण मुलं मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवगा मार्ग तुम्ही जाऊ शकता तो कवडीचा आहे मित्र त्यांनी मला असं सांगितलेलं आहे पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही गाडी काटावर गेलेली आहे बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते पण बघा गाडी वाचली बहुतेक गाडी पाण्यामध्ये मित्र जी वाचला वापस या वापस या वापा गाडी मित्र वापस ये ऐक अरे यार सोडली गाडी वापस ये वापस गाडी ये वापस ऐकू वापस ये, ये। अरे एक पाउल टाकला तर पुढे इतका इतक्याशीर झाले खूप घातक परिस्थिती आहे अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते